नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
या शॉपबद्दल ऐकलं होतं, पण प्रत्यक्ष व्हिजिट देऊन आणखी छान वाटलं. इथं नवीन नवीन डिझाईन्स, भरपूर व्हरायटी आहे आणि क्वालिटी पण छान आहे. आणि इथं जे दाखवता ते दाखवायचे ते त्यांचं हे पण भरपूर व्हरायटीमध्ये दाखवता आणि मला आवडलं आणि मी परचेस केलं. तुम्ही पण या, भरपूर क्वालिटी, व्हरायटी भरपूर आहे.
नमस्कार, माझं नाव अमोल किदार आहे. मी मलबार, आपलं मलबार शॉप हे औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या 5 वर्षापासून आहे. आपलं तुम्हाला इथे नाही का प्रत्येक म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये व्हरायटी मिळेल तुम्हाला गोल्डमध्ये, डायमंडची पॉलिसीज, गोल्डची पॉलिसीज स्कीममध्ये तुम्ही अदर शॉपच्या कम्पेअर बी करताय तर तुम्हाला त्यामध्ये कंपॅरिझन्समध्ये समजून जाईल की कितण्या डिफरन्समध्ये याच्यामध्ये आहे.
Good morning. Me मलाबार गोल्ड अँड डायमंड्सतर्फे बोलते. आमच्याकडे मंथली BC पण आहे. जसं की आपण बघतो की थोडं थोडं करून प्रत्येक महिन्याला सोनं जमा होतं आपल्याकडे. 11 महिन्याची आपल्याकडे स्कीम आहे. 11 महिन्यामध्ये आपल्याकडे जे तुम्ही प्रत्येक महिन्याला जर उदाहरणार्थ 5,000 रुपये जर भरले, तर प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये भरले तर आजचा चालू भाव जर असला 89,450, तर तुमचं सोनं एक अंदाजे 400 मिली, 500 मिली जमा होतं. तर त्याच्यामध्ये नंतर तुम्ही दर महिन्याला ज्या ज्या दिवशी पैसे भरणार त्या त्याप्रमाणे रेट सोनं जमा होतं आणि वर्षाच्या शेवटी 11 महिन्यानंतर तुम्हाला जी काही मजुरी असते, 14%पर्यंत मजुरी ती पूर्ण झिरो होते. आणि दुसरी स्कीम आहे की 5,000 रुपयेप्रमाणे जर तुम्ही 11 महिने पैसे भरले, तुमचे 55,000 रुपये जमा झाले, तर त्या 55,000वरती तुम्हाला 18%पर्यंत मजुरी पूर्ण झिरो होऊन जाते. अशा प्रकारे आपल्याकडे वेगवेगळ्या स्कीम पण आहेत, जे की थोडं थोडं करून सोनं पण जमा होतं आणि पैशाचं पण म्हणजे मजुरी वगैरे वाचते तुमची. तर नक्की व्हिजिट करा मलाबार गोल्ड अँड डायमंड्स, मोंढा नाका.
गेले 5 वर्षापासून आपण मलाबारमध्ये मलाबार इथं चालू केलेलं आहे. तर आज आम्ही रिलॉन्च केलेलं आहे 5 वर्षानंतर. 5 वर्षानंतर आम्ही 2 ते 3 वर्षापासून आम्ही ट्राय करत होतो की रिलॉन्च करायचा, पण आज आमचा एक 3 महिन्यापासून आमची प्रोसेस चालू होती, पण आम्ही आज मलाबार गोल्ड अँड डायमंड आम्ही रिलॉन्च केलेलं आहे. 2 फ्लोअर आता झालेलं आहे. आज आमचं कलेक्शन बी वाढवलेलं आहे आम्ही, त्याच्यामध्ये आम्ही सिल्वर पण ॲड केलेली आहे. आमच्या दुसऱ्या स्टोअरला सगळे आहे, फक्त संभाजीनगरमध्ये आमचं नव्हतं की सिल्वर, ते आता आजपासून आम्ही त्याची सिल्वर पण स्टार्ट केलेलं आहे. आणि आज डायमंडचं कलेक्शन बघता तर आम्ही पहिलं जो कलेक्शन होतं त्याच्या दुप्पट आम्ही केलेलं आहे, त्याचं वाढवलेलं आहे. प्लस आम्ही इरा प्रेशा म्हणून आमचे सब ब्रँड आहेत, त्याच्यामध्ये आज uncut jewellery, precious gem stone jewellery वगैरे आहे आमच्याकडे, जे मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्यात बेस्ट आमच्याकडे मिळेल. प्लस आमचे जे गोल्ड कलेक्शन आहे ते अप्रतिम आहे. आणि सगळ्यांना एवढंच मी एक बोलतो की आमची ऑफर पण चालू आहे अक्षय तृतीयाची. जर आज तुम्ही बुकिंग करता तर आज अक्षय तृतीयाला तुम्हाला सिल्वर कॉईन पण त्याच्यामध्ये फ्री भेटतील.
कशावर ऑफर आहे सर? सोन्याच्या याच्यावर काय ऑफर आहे, चांदीच्या याच्यावर काय ऑफर?
सिल्वर आणि सॉरी डायमंड आणि गोल्डवरती
किती टक्के काय ऑफर?
ते प्रतिग्रामवरती डिपेंड राहील. म्हणजे इक्वल वेट सिल्वर आहे, इक्वल वेट 10 ग्राम घेतलं 10 ग्राम सिल्वर भेटेल त्यांना.
समजा 10 ग्रॅमचं. अच्छा, ग्रॅमवर एक.
येस, हो, 10 ग्रामवर.
आपल्याकडे ग्राहकांसाठी काय काय नवीन अशी हे आहे सोन्यामध्ये?
सोन्यामध्ये बघताना आपले डिझाईन जे बघता आपल्याकडे इरा आणि प्रेशस म्हणजे जेम स्टोनची ज्वेलरी आहे ते आमच्याकडे स्पेशल आहे.
डिझाईन वगैरे नवीन काय?
आणि डायमंड पण बघता सर्टिफाईड डायमंड आहे, 28 टाइम्स चेक करतो आपण, ते सर्टिफाईड डायमंड आहे, टेस्टेड ऑफ सर्टिफाईड ते आहे. प्लस आमची जी ज्वेलरी आहे तुम्ही टोटल बघता तर सर्टिफाईड असल्याशिवाय आम्ही QC वर केल्याशिवाय कोणतेही प्रोडक्ट आमचं थर्ड पार्टी अनालिसिस आहे, सर्टिफिकेट वगैरे सगळ्याच गोष्टीचं. तुम्ही आमचे जेमस्टोन कलेक्शन बघा किंवा डायमंड ज्वेलरी बघा, गोल्डचं पण बघता तर बी हॉलमार्क आहे, BIS hallmark आमचं आहे.
या निमित्ताने ग्राहकाला काय आवाहन करणार?
ग्राहकाचा एवढा प्रतिसाद होता, त्याच्यामुळे आम्ही हे रिलॉन्च केलेलं आहे. त्यांच्या प्रतिसादामुळंच आम्ही आज हे दुसरं फ्लोअर आम्ही उभा केलेला आहे. त्यांचा आशीर्वाद असाच नेहमी राहो एवढेच एक मी विनंती करतो.